साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग चौवेचाळीस. सर, गौरव सरांचा फोन आला होता. तुम्हाला घरी फोन करायला सांगितलं आहे. आनंद म्हणाला. अग्नय आत्ता सगळा वाद मिटवून रिलॅक्स झाला होता. त्याला हव्या त्या किमतीतच त्याने जमीन खरेदी केली. तेव्हाच त्याने समोरच्याला मोकळा श्वास घेऊन दिला. अग्नयने लगेच अबोलीला कॉल केला. एका रिंगमध्येच तिने लगेच रिसीव्ह केला. हॅलो, तुमचा फोन का लागत नव्हता? मी किती वेळा कॉल केला, पण तुमचा फोन बंद होता. तुम्ही बिझी होता, मग एक मेसेज तरी करायचा मला. किती काळजी वाटत होती तुमची. अबोली तिकडून कंप्लेंट्स चालू केल्या तसा अग्नय हसला. I am sorry, पण मी खरंच खूप बिझी होतो. अग्नय म्हणाला तशी ती शांत झाली. घरी यायला किती वेळ लागेल? ती नॉर्मल आवाजात म्हणाली. घरी यायलाच निघालो आहे, चार पाच तासात घरी पोहोचतो. तो म्हणाला. त्याला माहीत होतं तिला त्याची जास्त आठवण येत आहे. हं, व्यवस्थित या, गाडी हळू चालवा. ती त्याच्या काळजीने म्हणाली. ओके, चल बाय, मी गाडी ड्राईव्ह करत आहे. तो म्हणाला तसा तिने फोन कट केला. अग्नयच्या बाजूला आनंद बसलेला होता. त्याला विश्वास बसला नाही की हा त्याचा बॉसच आहे जो इतक्या वेळ समोरच्याला रागात मारायला धावत होता. तेव्हा किती भयंकर चिडलेला होता आणि आता बायको सोबत एकदम कूल. त्याने अग्नयकडे बघितलं. अग्नयचं त्याच्याकडे लक्ष गेलं तशी त्याने बॉक्स टाईप स्माईल केली. रात्री अग्नयला यायला थोडा उशीरच झाला होता. अबोलीने बराच वेळ त्याची वाट बघितली, पण तिला झोपेचे डोहाळे लागले होते. तिला झोप कंट्रोल होत नव्हती. ती त्याची वाट बघता बघता झोपून गेली. अग्नय रूममध्ये आला तेव्हा ती झोपलेली होती. तो आधी कपडे चेंज करून फ्रेश होऊन आला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तिचा चेहरा मलूल पडलेला होता. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले तशी तिला लगेच जाग आली. तिने डोळे उघडले आणि समोर त्याला बघून ती हसली आणि त्याच्या कुशीत शिरली. I am sorry, यायला उशीर झाला. तो म्हणाला. It's okay. तुम्ही जेवण केलं का? तिने विचारलं. हो, बाहेरूनच जेवण करून आलो. तो तिच्या बाजूला आडवा झाला आणि तिला जवळ घेतलं. त्याने तिच्याकडे बघितलं. जितकं त्याने तिला मिस केलं होतं तितकेच तिने पण त्याला मिस केलं होतं. तिच्या गालावर हात फिरवता फिरवता त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले तसे तिने डोळे बंद केले. अग्नय तिला खोलवर किस करत होता आणि ती त्याला साथ देत होती. बराच वेळ ते एकमेकांच्या ओठांशी खेळत होते. नंतर थकून झोपून गेले. हळूहळू दिवस पुढे जात होते. अबोलीला आता चौथा महिना लागला होता.
तिला आता उलट्यांचा जास्त त्रास होत नव्हता. अग्नेय आणि घरातले तिची जास्त काळजी घेत होते. आठवड्यातून एकदा अनिशा येऊन तिला भेटून जायची. जीविका दीपकचं नातं आहे तिथंच होतं. काजल पण काही दिवसांसाठी घरी जाऊन परत आली होती. दीपक आणि तिचं नाटक कंटिन्यू चालू होतं. गौरव, अबोलीची डिलिव्हरी झाल्यानंतर आपण प्रियाच्या घरी जाऊ, लग्नाची बोलणी करून घेऊ, सूर्यजित म्हणाले. घरात आता सगळ्यांना गौरव आणि प्रियाचं प्रेम प्रकरण माहीत झालं होतं. प्रिया स्वभावाने चांगली होती म्हणून कोणाला तिच्याविषयी काहीच प्रॉब्लेम नव्हता. तिच्या घरच्यांना मान्य होतं, त्यामुळे काही अडचण नव्हती. मी तसं प्रियाला आधीच सांगितलं आहे, तो म्हणाला. डिलेवरीला अजून वेळ आहे, तोपर्यंत आपण एंगेजमेंट करून घेऊया. अबोली म्हणाली. मलाही तसंच वाटतं. एंगेजमेंट करून घेऊ, लग्नाची डेट थोडी उशिरा काढू, रणजित म्हणाले. ठीक आहे मग, मी तसं प्रियाच्या घरच्यांशी बोलून घेतो, सूर्यजित म्हणाले. तसं सगळ्यांनी मान्य केलं. प्रियाच्या घरी बोलून झालं. त्यांनी मान्य केलं तसं गौरव आणि प्रियाची एंगेजमेंट पुढच्या पंधरा दिवसात करण्यात येणार होती. अबोलीचा उत्साह बघण्यासारखा होता. तरी अधूनमधून अग्नेय अधूनमधून ती प्रेग्नेंट असल्याची आठवण करून द्यायचा. सगळे खुश होते, पण एकटी पडत चालली ती जीविका. आता तिची तब्येत खराब झाल्यासारखी वाटत होती. सगळ्यांना तिची काळजी वाटत होती, पण तिला तसं कोणी दाखवत नव्हतं. तिला असं बघून दीपकचं कशातच मन लागत नव्हतं. अबोली, तू काहीच करायचं नाही. तुला जे काही पाहिजे असेल ते आपण उद्या जाऊन घेऊन येऊ. पण आत्ता तू शांत बस. घरात बाकीचे आहे करणारे. तू फक्त स्वतःची काळजी घे. अग्नेय त्याची ऑफिसला जाण्याची तयारी करत होता आणि तिच्याशी बोलत होता. पण ती अबोली, तिने कधी कोणाचं काय ऐकावं? तिचं रोजचंच होतं. अग्नेय रोज सकाळी तिला सूचना देऊन जायचा. ती एका कानाने ऐकायची, दुसऱ्या कानाने सोडून द्यायची. त्यामुळे आजही ती फक्त हो हो म्हणून मान डुलवत होती. अबोली, स्वतःची काळजी घे. मी निघतो. काही लागलं तर मला फोन कर. बाय. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवून निघून गेला. Bye bye mister Sahasrabuddhe. अबोलीने त्याला गोडीतच बाय केलं आणि ती निघाली उद्योग करायला. अबोलीने किचनमध्ये एंट्री केली. रंजना आणि प्रमिला मिठाईचं सामान बनवून घेत होत्या. त्यांना जास्त बाहेरचं आणायचं नव्हतं, कारण अबोलीला किती नाही म्हटलं तरी.
तरी ती खायचं काही सोडणार नव्हती. आता पण ती काय काय बनवलं ते डोकवायला आली होती. अबोली, तू जा बाहेर हॉलमध्ये जाऊन बस, इथे गरम वस्तू आहे, प्रमिला म्हणाल्या. पण अबोली त्या मोतीचूर लाडवांकडे लाडाने बघत होती. कमल, रंजना म्हणाल्या तसं कमलने एक डिश त्या डिशमध्ये चार पाच लाडू दिले. ते घेऊन अबोली लगेच किचनमधून बाहेर पडली. अबोलीचं काही खरं नाही, प्रमिला म्हणाल्या तसे किचनमध्ये काम करणारे नोकर, रंजना सगळे हसायला लागले. वहिनी, मला एक दे ना. अबोली लाडू खात हॉलमध्ये बसलेली होती. गौरव पण तिच्याजवळ येऊन बसला. त्याच्याही तोंडाला लाडू बघून पाणी सुटलं. इथे मला काही लवकर मिळत नाही. आज मिळालं तर लगेच आलास तू. मी नाही देणार, जा. तिने लगेच लाडूची डिश बाजूला केली. अगं इतके लाडू आहे, फक्त एक दे ना, गौरव म्हणाला. आत किचनमध्ये जाऊन घेऊन ये, हे मलाच कमी पडतील. तुला घेऊन येशील तेव्हा दोन माझ्या वाटचे घेऊन ये, जा. ती म्हणाली तसं त्याने डोक्यावर हात ठेवला. तुला हे कमी पडतील? तिची भरलेली डिश बघून तो म्हणाला. नजर लावू नको, जा आणि अजून घेऊन ये, मला परत नाही देणार. अबोली त्याला जबरदस्ती लाडू आणवायला पाठवत होती. हम्म, हे बघून मला असं वाटतं आपल्या घरी लाडूच येणार आहे, तो तिच्या पोटाकडे बघून म्हणाला आणि लाडू आणायला किचनमध्ये गेला. अबोलीने तिचे लाडू संपवले आणि गौरवची खाऊ लागायला मदत केली. त्याला विचारण्याचं कष्ट तिने घेतलं नाही. डायरेक्ट खायला सुरुवात केली. गौरव बिचारा बोलणार तरी काय? अजून वरतून कोणाला सांगू नको म्हणून त्याला धमकी दिली. खाऊन पिऊन मॅडम मस्त बेडरूममध्ये जाऊन झोपल्या. सगळं ठीक होतं, पण तिला झोप काही सुधरत नव्हती. संध्याकाळी मस्त झोप काढून अबोली परत किचनमध्ये गेली तर रंजना यांनी तिला हाकलून लावलं आणि तिच्यासाठी ज्यूस पाठवला. तो ज्यूस तिने तोंड वाकडं तिकडं करून पिला. वहिनी, मी आज शॉपिंगला जाणार आहे, गौरव मुद्दामून तिला चिडवत म्हणाला. जा ना मग, मी काय करू? तो गोड ज्यूस पिऊन तिचं तोंड कडू झालं होतं. तिला जे हवं होतं ते मिळालं नाही. मी आज मनसोक्त शॉपिंग करणार आहे. दादाने त्याचं क्रेडिट कार्ड दिलं आहे, जे पाहिजे ते घे म्हणाला. गौरव खुशीत कार्ड दाखवत म्हणाला. मला का सांगतोय? तुला जायचं तर जा, जे घ्यायचं ते घे, ती वैतागून म्हणाली. तिला शॉपिंगची भयंकर आवड आणि आता जाता येणार नाही म्हणून ती फुगली होती. तुला सोबत घेऊन जाणार होतो, पण नाही घेऊन जाऊ शकत. नाहीतर आपण दोघांनी मिळून भरपूर खरेदी केली असती.
मला जे हवं आहे ते मिस्टर सहस्त्रबुद्धे आणून देतात, ती म्हणाली तसा तो हसला. काय वहिनी तू? अगं स्वतः शॉपिंग करण्यात आणि दुसऱ्याने करून देण्यात फरक आहे. जाऊ दे, यावेळेस तू नसलीस तरी काही हरकत नाही. दादा आणून देईल तुला. तुला काय हवं ते मला सांगू शकते, गौरव म्हणाला. मला काहीच नकोय, ती रागात म्हणाली. असं कसं? तुझ्या एकुलता एक धीराची एंगेजमेंट आहे आणि तुला काहीच नको? तो तिला चिडायला लावून देत होता. तू जर आत्ता गेला नाही तर मी मिस्टर सहस्त्रबुद्धेंचं असं डोकं खाईल की ते परत कधीच तुला क्रेडिट कार्ड देण्याचा विचार स्वप्नातही करणार नाही, ती त्याला धमकी देत म्हणाली. अगं वहिनी तू, मी मजाक करत होतो आणि तुझं बरं आहे हं, म्हणजे बसून ऑर्डर करायची आणि सगळं समोर हजर. माझं कुठं एवढं नशीब. तो आता फुशारका मारायला लागला. जातो का यांना फोन करू? ती मोबाईल हातात घेत म्हणाली. हे काय चाललोच आहे, तुझ्यासाठी थांबलो होतो. चाललो मी, बाय. त्याने लगेच कल्टी मारली. मिस्टर सहस्त्रबुद्धे. ती तिचं रडकं तोंड घेऊन बेडरूममध्ये गेली आणि अग्नेयला कॉल केला. एक तास त्याचं डोकं खाल्लं पण त्याने सिच्युएशन लक्षात घेऊन तिला गोडीत हँडल केलं. घरात सगळे धावपळीत होते. प्रियाचे आईवडील येऊन गेले. त्यांना अबोली खूप आवडली. तिचा स्वभाव खूप आवडला. दोन्ही घरी एंगेजमेंटची तयारी चालू होती. अबोलीला जास्त धावपळ करायला लागू नये म्हणून सहस्त्रबुद्धे यांच्या घरी एंगेजमेंटचा कार्यक्रम ठेवण्यात आला. अबोलीने तिची तयारी केली. तिला जे पाहिजे होतं ते सगळं अग्नीने तिला आणून दिलं होतं. अबोली मस्त तयार केली. तितक्यात प्रिया तिच्याकडे आली. दी, माझी इयररिंग हरवली आहे. आता काय करू मी? या ड्रेसवर दुसरी मॅचिंग इयररिंग माझ्याकडे नाही आहे, प्रिया रडकं तोंड घेऊन म्हणाली. एक मिनिट, माझ्याकडे आहे का बघते. तू टेन्शन घेऊ नको. अबोलीने तिच्या ज्वेलरी सामानात शोधाशोध चालू केली. शेवटी तिला प्रियाच्या ड्रेसवर मॅचिंग अशा इयररिंग सापडल्या. हे बघ, ह्या मॅचिंग होतील. अबोलीने तिच्या इयररिंग दिल्या. दी, खूप सुंदर आहे. प्रियाला त्या इयररिंग खूप आवडल्या. अबोलीला अग्नेयने घेतलेल्या होत्या. तुला आवडल्या असतील तर तुलाच राहू दे, अबोली हसत म्हणाली तशी प्रिया खुश झाली आणि तिने लगेच त्या कानात घातल्या. बाहेर सगळी तयारी झाली होती. अग्नेय अबोलीला घेऊन गेला.
तो तिच्यासोबतच होता. प्रिया आणि गौरवने एकमेकांच्या हातात रिंग घातल्या. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. पाहुणे भरपूर आलेले होते. अबोलीचं थोडं थोडं पोट दिसायला लागलं म्हणून सगळ्यांची नजर तिच्याकडे जायची आणि तिचा चेहरा भरपूर उजळत चालला होता. त्यामुळे ती खूप खूप सुंदर दिसत होती. सगळे एक एक करून प्रिया आणि गौरवला कॉंग्रॅच्युलेशन करायला जात होते. ते दोघं खूप खुश होते. अचानक गौरवचं लक्ष प्रियाच्या कानाकडे गेलं. आता तिला काही बोलता येणार नाही म्हणून तो शांत बसला. जीविका प्रिया आणि गौरवला भेटायला आली. कॉंग्रॅच्युलेशन, तिने हसून त्यांना कॉंग्रॅच्युलेशन केलं. Thank you दी, गौरव म्हणाला. तशी प्रिया हसली आणि तिला हग केलं. जीविकाने गौरवला हग केलं. खुश राहा, ती हसून म्हणाली. गौरवसाठी ती खुश होती. दीपक आणि काजल पण आलेले होते. काजल मृदुला यांच्यासोबत होती, त्यामुळे जीविकाला वाईट वाटत होतं. सगळ्यांनी काजलला एक्सेप्ट केलं आहे म्हणून तिला खूप वाईट वाटत होतं. काजल सगळ्यांशी हसून बोलत होती. रंजना आणि प्रमिला तिच्याशी मस्त बोलत होत्या. जीविकाने एकदा त्यांच्याकडे बघितलं आणि नजर फिरवून घेतली. अबोली, तुला भूक लागली का? तिचा कोमजलेला चेहरा बघून अग्नय म्हणाला. खूप, ती बारीक चेहरा करून म्हणाली. चल चल मग जेवण करून घे. तो तिला जेवायला घेऊन जाऊ लागला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, असं कसं मी आधीच जेवणार? घरातले सगळे अजून तसेच आहे आणि मी मोठी सून आहे. मी जर अशी खायला लागले तर आलेले पाहुणे काय म्हणतील? ती त्याला थांबवत म्हणाली. तू फक्त तुझा विचार कर, तो म्हणाला. अग्नेयने अबोलीला जेवायला नेलं. तिला त्यांच्या रूममध्येच बसवलं. बाहेर तिच्याकडे बघणारे कमी नव्हते. गौरव आणि प्रिया आलेल्या गेस्टसोबत बोलण्यात बिझी होते. काही वेळाने गेस्ट कमी झाले. प्रिया त्याचा हात पकडून उभी होती. प्रिया, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तो म्हणाला. हो बोल ना, ती हसून म्हणाली. तू हे इयरिंग घातले आहे ते दादाने वहिनीला गिफ्ट दिले आहे. तेही तेव्हा जेव्हा वहिनीने त्याला गुड न्यूज दिली होती. त्या खुशीत त्याने वहिनीला हे इयरिंग दिले आहे. ही त्यांच्या प्रेमाची आठवण आहे. तू थोड्या वेळ घातली असेल तर नो प्रॉब्लेम, पण तिने जर तुला देऊन टाकली असेल तर तू परत कर. मी तुला असेच सेम दुसरे बनवून देईल. तो म्हणाला तसं तिचं तोंड पडलं. I am sorry, हे मला माहीत नव्हतं. पण नो प्रॉब्लेम, मी हे दिला परत करेन, ती म्हणाली तसं त्याला बरं वाटलं. कमीत कमी तिने त्याला समजून तर घेतलं. रात्री सगळं आवरायला बराच उशीर झाला होता. अबोली सोडले तर सगळे पहाटे झोपी गेले होते.
तरी सकाळी अबोली सगळ्यांसारखीच लेट उठली. तिने तिची तयारी केली आणि बाहेर आली तर प्रिया आणि तिचे आईवडील घरी जाण्यासाठी निघाले होते. मृदुला, दीपक आणि जीविका रात्रीच निघून गेले होते. अबोलीचं तिच्या मॉमसोबत बोलणंही झालं नव्हतं. गुड मॉर्निंग दी, प्रिया म्हणाली. Good morning. हे घे तुझे इयररिंग. प्रियाने ते इयररिंग अबोलीला परत केले तर अबोलीला आश्चर्य वाटलं. अगं तुला आवडले ना, मग तुलाच राहू दे, माझ्याकडे भरपूर आहेत. अबोलीने ते परत घेतले नाही. मला माहीत आहे तुझ्याकडे भरपूर आहे, पण तरीसुद्धा हे तुझ्यासाठी स्पेशल असतील, एका स्पेशल व्यक्तीने दिलेले, त्यामुळे हे तुझ्याकडेच राहू दे आणि सेम असे मला दुसरे दे, चालेल? प्रिया म्हणाली. ठीक आहे, अबोली हसून म्हणाली. प्रियाचे आईवडील आणि प्रिया सगळ्यांचा निरोप घेऊन घरी निघाले. गौरवचं तोंड बघून अबोलीला हसू येत होतं, कारण प्रिया चालल्यामुळे त्याचा चेहरा उतरलेला होता. काळजी करू नको, नंतर कायमची ती आपल्याच घरी येणार आहे. नंतर कितीही वाटलं ना तिने माहेरी जावं तरी ती जाणार नाही, अबोली हसत म्हणाली. तसा तोही हसला. प्रिया आणि तिचे आईवडील निघून गेले. आलेले गेस्ट पण रात्रीच निघून गेले होते. काही होते ते सकाळी निघून गेले. आता घर परत खाली झालं. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. साटलोटं गोष्ट लग्नाची हे पहिलं पर्व आता थोड्यावर आलं आहे. लगेच पर्व दोन चालू होणार आहे. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला कथेच्या पार्टचे नोटिफिकेशन मिळेल.